नमस्कार मित्रांनो, Mauli chi krupa ह्या चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये असे होणार आहे की ज्यावेळेस इकडे सौमित्र व अवंतिका दोघे इकडे ऋषिकेशच्या घरी जानकीला घेण्यासाठी आलेले असतात, त्यावेळेस आता आपला हा ऋषिकेश खूप चिडलेला असतो. कारण इकडे ज्यावेळेस या ऐश्वर्याने ह्या जानकीच्या डोक्याला जे काही खोटं नाणं लावलेलं असतं, त्यामुळे आता ह्या ऋषिकेशला ह्या ऐश्वर्याची आणि रणदिवे पूर्णपणे कुटुंबाची खूप चीड आलेली असते. आता ह्या जानकीचं जे काही सत्य असतं ते ह्या सौमित्र व अवंतिकाला काहीच माहीत नसतं. आता हा सौमित्र ह्या आपल्या भावाला विचारतो की अरे दादा, तू नेमकं काय बोलतोस, नेमकं तुला काय म्हणायचं आहे, मला तुझं बोलण्याचं तात्पर्य काही समजेणार आहे, असे पण आता इकडे हा ऋषिकेशला सौमित्र बोलतो. त्यावेळेस आता सौमित्र बोलतो की अरे दादा, कसं आहे माहीत आहे का, आता मी आणि अवंतिका तुमच्याशी अगदी क्लिअर कटच वागतो, मग तुमच्याशी नेमकं आता जानकी वहिनींना कोण काय म्हणलं रे आत्ता, असं पण आता इकडे सौमित्र आपल्या भावाला विचारू लागतो. त्यावेळेस आता इकडे हा ऋषिकेश बोलतो की अरे आता जानकीलाच विचारा तुम्ही की तिला नेमकं हळदी कुंकवाचा जो काही मान आहे तो ऐश्वर्याने नेमकं कसा दिला, असं पण आता ऋषिकेश या सौमित्राला सांगतो. नंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे जानकी सर्व काही घडलेला प्रकार ह्या सौमित्र व या अवंतिकाला सांगते आणि ते ऐकून सौमित्राला खूप मोठा धक्का बसतो. पुढे असं बघायला मिळतं की आता ऐश्वर्या ही खूप खुश होऊन घरी येते आणि ऐश्वर्या ही आपल्या आजीला सांगते की आजी, आज काय झालं माहीत आहे का, त्यांनी जानकीने माझी गाडी पुसली. आणि खरोखर ही ऐश्वर्या आता खूप खुश होऊन ही आजीला सांगत असते, तेव्हा आजीला सुद्धा खूप आनंद होत असतो. इकडे ही जेव्हा ऐश्वर्या घरी येत असते त्यावेळेस सौमित्र व अवंतिका या ऐश्वर्याला दिसत नसतात. आता ऐश्वर्या लगेच या आजीला विचारते की अगं ही सौमित्र व अवंतिका कुठे गेलेत कुणास ठाऊक. तेवढ्यात आजी बोलते की अगं मी आहे ना तुला खबर द्यायला, ते सांगायला मी इथे आले होते. अगं नानांना त्या जानकीला भेटायचंय, काहीतरी सांगायचंय, त्यामुळे सौमित्र व अवंतिका तिला तिकडे तिच्या घरी आणण्यासाठी गेलेत ग, असे पण आजी ह्या ऐश्वर्याला सांगते. ते ऐकून ऐश्वर्याचा तर खूप चेहरा बघण्यासारखा होतो. इकडे सर्व घडलेला प्रकार ही आजी ह्या ऐश्वर्याच्या कानावर घालते. तर ऐश्वर्या बोलते की आजी काय बोलताय तुम्ही हे, अहो शक्यच नाही, ती जानकी पुन्हा ह्या घरात मी तिला येऊनच देणार नाही, पाऊलच टाकून देणार नाही, ही नावाची ऐश्वर्या आहे, असं पण ही ऐश्वर्या या आजीला सांगते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ही अवंतिका आणि सौमित्र हे रूममध्ये आलेले असतात. आता इकडे ऋषिकेशच्या घरी जो काही प्रकार घडलेला असतो तो सर्व ह्या आपल्या ऋषिकेशला दिसत असतो, ते सर्व क्षण डोळ्यासमोर येत असतात. आज फक्त एका ऐश्वर्यामुळे आज जानकीवर आणि दादावर अशी वेळ आली आणि दादा किती भडकलेला होता, दादाचा आत्मा आतमधून तेवढा तळतळत होता, त्यामुळे दादा सर्व काही सत्य बोलत होता, मला दादाची ती अवस्था बघवत नव्हती, असं पण इकडे आता सौमित्र ह्या आपल्या अवंतिकाला सांगू लागतो. तर अवंतिका बोलते की काय हो, तुम्हाला दादा बोलले त्याचा राग वगैरे काही आला का? तर आता सौमित्र बोलतो की नाही नाही, अगं माझा दादा शेवटी काही झालं तरी तो माझा भाऊ आहे आणि माझ्या भावाने माझ्यावर हात जरी उगारला ना तरी पण मी सर्व काही सहन करेल, कारण आमच्यासाठी आमच्या दादाने खूप काही केलेलं आहे. अगं लग्न झालं त्यावेळेस दादाकडे काही नव्हतं, दादानेच आम्हाला सर्वांना मोठं केलेलं आहे, असं पण सौमित्र आता ह्या अवंतिकाला सांगत असतो. पुढे असं बघायला मिळतं की आता हा सौमित्र बोलतो की अगं मला तर त्या ऐश्वर्याचं चांगलंच थोबाड हाणं वाटतं गं, कारण तिला थोडीशी लाज वाटायला पाहिजे. अगं असं कुठे डोक्याला कपाळाला खोटं नाणं लावतात का? तिची हिंमत किती झाली बघ ना. अगं काय गरज होती हिला एवढं सर्व काही करायची, असं पण आता इकडे हा सौमित्र ह्या अवंतिकाला सांगतो. तर अवंतिका बोलते की अहो तिने पूर्णपणे लाजच सोडलेली आहे आणि काय बोलता त्या बाईला, असं पण आता इकडे ही अवंतिका या सौमित्राला सांगते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही जानकी तर ऋषिकेशला ह्या नानांना भेटण्यासाठी खूप रिक्वेस्ट करत असते. काही जरी झालं तरी मला माझ्या नानांना भेटायचं आहे, त्यांना मला काहीतरी सांगायचं आहे, असे ही जानकी ऋषिकेशला बोलत असते. परंतु ऋषिकेश जानकीला तिकडे जाण्यासाठी नकार देत असतो. जानकी ही आपल्या मनाशी बोलते की आता काही जरी झालं, ज्यावेळेस ऋषिकेश हे कामावर जातील त्यावेळेस नक्कीच नानांना भेटायला जायचं, असा प्लॅनिंग ही आता जानकी करत असते आणि जानकी सर्व काही ते अवंतिकाला सांगत असते. तर आता जेव्हा अवंतिकाला कळतं की जानकी वहिनी आता नानांना भेटण्यासाठी तयार झाले आहेत, तेव्हा तर इकडे आता ह्या अवंतिकाला आणि सौमित्राला खूप आनंद झालेला असतो आणि नक्कीच काही झालं तरी जानकी वहिनी नानांना भेटणार हे सौमित्र व अवंतिकाला पूर्णपणे माहीत असतं. पुढे असं बघायला मिळतं की आता सौमित्र ह्या आपल्या आईकडे येतो आणि आईला सर्व काही सत्य सांगत असतो. त्यावेळेस आता इकडे सुमित्रा बोलते की अरे मला एक म्हणायचं, काय गरज आहे रे त्या जानकीला तिकडे गाड्या पुसण्याची, अरे तिचंच खूप चुकलं, असं पण जेव्हा आता ही सुमित्रा ह्या आपल्या मुलाला सांगते त्यावेळेस आता सौमित्र आपल्या आईला बोलतो की आई अगं तुला समजतंस का, आज त्यांच्यावरती वेळ आली आहे, कारण या गुणाचा जो काही हॉस्पिटलचा खर्च झाला आहे तो पूर्ण जानकी वहिनीने आणि दादांनी उचललेला आहे, त्यामुळे काय करणार, त्यांना जी परिस्थिती आली आहे ती पूर्ण करावीच लागणार, असे पण आता इकडे हा सौमित्र आपल्या आईला सांगत असतो. आणि त्याच वेळेस आता सौमित्र ज्यावेळेस आपल्या आईला सर्व काही सत्य सांगत असतो त्यावेळेस आता सौमित्राचे एकाच झटक्यामध्ये डोळे उघडलेले असतात, कारण आपल्यामुळे आज आपल्या मुलावरती वेळ आलेली आहे आणि आपण जर आज जानकीला आणि ऋषिकेशला घराबाहेर नसतं काढलं तर हे काही झालंच नसतं, असं पण आता इकडे सुमित्राला पश्चाताप होत असतो. त्यानंतर आता असं बघायला मिळतं की आता इकडे जानकी ही या नानांना भेटण्यासाठी आलेली असते. त्याच वेळेस आता सर्व सत्याचा उलगडा नानाही करणार असतात, कारण नानासुद्धा आता सर्व सत्य या जानकीला सांगणार असतात आणि त्यामुळेच नानांनी सौमित्र व अवंतिकाला इकडे या जानकीला बोलवण्यासाठी सांगितलेलं असतं. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Mauli chi krupa ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.